केलं चालू. विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील तेलगाव या गावामध्ये आहोत. या ठिकाणी कलंत्री परिवाराच्या वतीनं या किनखेडा अ, किनखेडा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा या ठिकाणी चाललेला आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अ, सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी जंगी स्वागत अ, करण्यात आलेलं आहे. आपण महाराजांना त्यांच्याकडून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या दिंडीचे अ, चालक मालक अध्यक्ष अ, कुठून आलेले आहे दिंडी?
आम्ही किनखेडा येथून आलेलो आहोत.
जवळून घे बाया.
किनखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
किती तारखेला दिंडी निघालेली आहे?
चौदा जूनला निघाले.
जवळून घे थोडं. हा, चौदा जूनला.
चौदा जून.
बरं, इथं आज कितवा म्हणजे मुक्काम कितवा आहे
हा दहावा नववा दिवस आहे.
आणि किती तारखेला तुमची दिंडी पोहोचणार आहे
तीन तीन जुलैला पोहोचणार आहे.
पंढरपूरला?
पंढरपूरला.
बरं, या ठिकाणी किती वर्षापासून अन्नदान या ठिकाणी होतं?
बरेच वर्षापासून जशी दिंडी निघली, आमचे महाराज होते त्यावेळेसपासून या ठिकाणी अन्नदान, दत्ता महाराज ते होते त्यावेळेसपासून दिंडी, म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी पासून जवळजवळ चालू आहे.
हा, काय महाराजाचं नाव? ही दिंडी ह्याच मार्गे पहिल्यापासून चालू आहे का?
हो, हाच मार्ग आहे.
बर
आणि या ठिकाणी कलंत्री परिवार आमचं स्वागत करते आणि भोजनाची व्यवस्था करतात.
बर. तुमच्या दिंडीमध्ये भाविक भक्त किती संख्या असते?
सध्या दीडशेची आहे, दीडशे जवळजवळ दोनशे अडीचशे राहायची, पण यावर्षी कमी लोक आलेले आहेत.
बर, कशा पद्धतीने व्यवस्था करता दिंडीची तुम्ही?
कशा पद्धतीने म्हणजे व्यवस्थित
म्हणजे कशा पद्धतीने व्यवस्थित अन्नदानाचं कशी व्यवस्था असते?
अन्नदान हे प्रत्येक ठिकाणी अन्नदाते आहेत आम्हाला अन्न देण्याकरता, फराळ देण्याकरता, चहा पाणी देण्याकरता. आम्हाला म्हणजे आमच्या दिंडीतून काहीच खर्च करायचं काम नाही.
बर, या ठिकाणी तुमच्या जे समजा या ठिकाणी तुमचे जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी उपचाराची हे सुविधा कुठं म्हणजे कशा पद्धतीने होते?
बरेच ठिकाणी उपचाराची व्यवस्था आहे, दा दवाखाने असतात ठिकठिकाणी. आजही या ठिकाणी माऊली हॉस्पिटल यांनी सांगितलं की ज्यांचं काही दुखत असेल त्यांनी या ठिकाणी आमच्या म दवाखान्यामध्ये यावून उपचार करून घ्या.
बरं, तुम्ही
मोफत मोफत. हा,
तुम्ही पंढरपूरला चाललात, तुम्ही पांडुरंगाला काय म्हणजे साकडं घालाल किंवा काय आता पावसाने म्हणजे पाऊस नाही, कशा पद्धतीने साकडं घालाल?
आम्ही सगळे शेतकरी आहे, आम्हाला शेतकऱ्याला शेतीशिवाय पर्याय नाही. पांडुरंगाला हीच विनंती की भरपूर पाऊस होतील आणि चांगल्या पिके होतील.
या जे अध्यक्ष आहेत दिंडीचे त्यांनी सांगितलेलं आहे की भरपूर पाऊस यावा अशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी साकडं घालणार आहोत. या ठिकाणी जे तेलगाव येथील कलंत्री परिवार आहे आणि त्यांच्याकडून अन्नदानाची सेवा आहे, आपण त्याची संवाद काय सांगू शकाल एक दिंडी संदर्भामध्ये?
दिंडी अन्न हा जो सोहळा आहे, हा महाराष्ट्रामधील प्रमुख सोहळ्यामधून एक असून याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती पांडुरंगाच्या भेटीला पायी जातो.
जवळ घे.
त्या समूहाला दिंडी असं संबोधलं जातं आणि हे लोक आपल्या गावापासून पांडुरंगाच्या दर्शनापर्यंत पायी जातात आणि आमच्यासारख्या लोकांकडनं सेवा स्वीकारतात. हाच आमचा फार मोठा बहुमान आहे आणि त्यांनी आम्हाला संधी दिली, हे म्हणजे पांडुरंगाची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली आहे. आणि ही प्रथा आमच्या आईवडिलापासून चालू असल्यामुळे आम्ही ती पारंपरिक पद्धतीने पुढे चालवत आहे आणि चालू ठेवणार आहोत, यात काही दुमत नाही.
बरं, या ठिकाणी आता हे सर्व पांडुरंगाकडे चाललेले आहेत, तुम्ही पण पांडुरंगाला काय साकडं घालाल हे महत्वाचा विषय आहे. सध्या पावसानेच अं, दडी मारलेली आहे.
भारत आणि महाराष्ट्र हा आपला कृषीप्रधान देश आहे. पावसानं दडी जरी मारलेली आहे तर आम्ही पांडुरंगाला साकडं घालू किंवा आम्हाला भरपूर पाऊस दे, चांगलं उत्पन्न दे आणि बळीराजाला सुखी कर, त्याच्याबरोबर सर्व परिवारांना सुखी कर.
खरोखर आताच वकील साहेबांनी सांगितलेलं आहे की पांडुरंगाला आम्हीही साकडं घालू की बळीराजा अ, सुखी व्हावा, हेच त्यांचं पण साकडं आहे. या ठिकाणी डॉक्टर सुरेंद्र कलंत्री साहेब आहेत, आपण त्याशी संवाद साधू. काय सांगू शकाल डॉक्टर साहेब, कशा पद्धतीने दिंडीचं एक अ, तुम्ही स्वागत करताय?
काय नाही, दरवर्षी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून दत्ता महाराजांनी दिंडी काढलेली. मी त्यावेळेस नुकताच डॉक्टर झालो होतो पंच्याऐंशीला, तेव्हापासून आई वडिलांना ही सेवा करायची आम्हाला जे पुढं शिकवलंय ती कायम चालू आहे. ईश्वर असंच आम्हाला बुद्धी देऊन पुढं कायम चालू ठेवावा. दिंडीची संख्या आता कमी झाली तरी जास्तीत जास्त वाढावा, जास्त लोकांना यावा आणि आम्हाला सेवा करायचा मौका मिळावा. आणि सगळ्या दिंडीवाल्याला परत ही एक विनंती, एकादशी सहा तारखेला आहे, सात तारखेला द्वादशीच्या दिवशी सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत दिवसभर इथं आपल्या इथं अन्नदान महाप्रसाद आमच्या कलंत्री परिवारातर्फे असतो.
महाप्रसाद पूर्ण दिंडी बारशेला.
तरी ज्यांचे ज्यांचे नातेवाईक दुसऱ्या दिंडीत असतील प्रत्येकाने त्यांना सांगावा, ही विनंती मी कलंत्री परिवारातर्फे सगळ्याला करतो. राम.
खरोखर आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की पंढरपूरहून परत निघाल्याच्या नंतर द्वादशीला ज्या वेळेस आपण पंढरपूरहून निघतो आणि निघाल्याच्या नंतर अनेक ठिकाणी थांबण्याचा योग येत नाही, परंतु प्रत्येकानं तेलगाव येथील डॉक्टर कलंत्री साहेबांच्या एक आपल्या कॉम्प्लेक्स समोर त्यांचं अन्नदान दिवसभर चालू राहणार आहे आणि त्याचा सर्व जे दिंडी मालक आहे, सर्व दिंडी मालक यांनी सर्वांनी त्या अन्नदानाचा लाभ घ्यावा असंही या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, तेलगाव.